केक हा कोणाला नाही आवडत? तर केक लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने लवकर असा होणारा ओरिओचा केक बनवणार आहोत. इथे मी 2 पॅकेट ओरिओ बिस्किट घेतलेले आहेत, त्याला आपण बारीक करून घेऊयात. त्यामध्ये 1 चमचा कॉफी ॲड केलेली आहे. त्यानंतर इथे बेकिंग पावडर घातलेली आहे 1 चमचा. हे सर्व मिश्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपण थोडं थोडं पद्धतीने दूध ॲड करायचं आहे. चांगल्या पद्धतीने इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे केकसाठी. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी इथे केक टीनमध्ये याला ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे गॅसवरती लगेच आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी याला झाकून ठेवायचं आहे. हे पहा, तुम्ही आपण पाहू शकता मस्त आपला केक तयार झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने ते तुम्ही याला डेकोरेट करू शकता. मी अशा पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.